सुप्रसिद्ध अभिनेत्री मालिका विश्वात करणार पुनरागमन, प्रेक्षकांची वाढणार उत्सुकता. star pravah वाहिनीवर येत्या 27 ऑक्टोबरपासून kajalmaya ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हॉरर कथेचा अनुभव देणाऱ्या या मालिकेत अभिनेता अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर आणि ruchi jail या कलाकारांच्या मुख्य भूमिका असणार आहेत. यातच स्वार्थी आणि निर्दयी चेटकिणीची कथा मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर झळकणार आहे. दरम्यान या मालिका संदर्भात आणखीन एक गोष्ट समोर आली आहे आणि ती म्हणजे एका लोकप्रिय अभिनेत्रीची मालिकेत एंट्री होणार आहे. तब्बल 10 वर्षांनी या अभिनेत्रीने मालिका विश्वात पुनरागमन केलं आहे आणि ती अभिनेत्री म्हणजे सुप्रसिद्ध प्रिया बेर्डे. जरी कोणी आले तुझा वेध घ्यावा असं कॅप्शन देत वाहिनीने एका प्रोमोची झलक प्रेक्षकांसमोर आणली आहे. तुम्ही ही हॉरर मालिका बघण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.